नमस्कार मंडळी, तर नवरात्र विशेष उपवासाच्या रेसिपीमध्ये मीठ न घालता बनवले जाणारे पदार्थ आपण बघत आहोत. त्यामध्ये आज आपण बनवत आहोत पौष्टिक अशी मखाण्याची खीर. तर इथं एका मोठ्या बाऊलच्या मापाने मी मखाणे घेतलेले आहे. तुम्हाला ज्या प्रमाणात खीर बनवायची असेल त्या प्रमाणात तुम्ही मखाणे घ्या. तर सुरुवातीला आपण या मखाण्यांना मिक्सरमध्ये टाकून याची पावडर बनवून घेऊया. तर पावडर ही थोडी जाडसर केली तरी चालेल किंवा तुम्हाला जर बारीक पावडर बनवायची असेल तर याला अजून बारीक तुम्ही वाटून घेऊ शकता. आता इतर साहित्य मोजून घेण्यासाठी आपण ही पावडर एका मोठ्या बाउलमध्ये काढलेली आहे. याच बाउलच्या मापाने आपल्याला दुधाचा वापर करायचा असतो, म्हणून एखादा बाउल किंवा वाटीमध्ये तुम्ही ही पावडर मोजून घ्या. आता पुढे गॅसवर मी एक कढई ठेवली आहे, त्यामध्ये आपण घालूया दोन चमचे साजूक तूप, कारण इथं मखाण्याची पावडर मी जास्त प्रमाणात घेतलेली आहे. याच ठिकाणी जर तुम्ही कमी पावडर वापरत असाल तर तूप कमी केलं तरी चालेल. जसं तूप गरम झालं आहे तसं यामध्ये आपण मंद आचेवर काही ड्रायफ्रूट्स भाजून घेऊया. जे ड्रायफ्रूट्स तुम्हाला आवडत असेल ते तुम्ही यात घालू शकता. इथं मी काही बदामाचे काही काजूचे काप घातलेले आहे आणि काही सेकंद फक्त आपल्याला यामध्ये थोडं फ्राय करून घ्यायचे आहे, म्हणजे या ड्रायफ्रूटचा कच्चापणा इथे काढायचा आहे. तर काही वेळातच म्हणजे अवघ्या वीस ते तीस सेकंदामध्येच ड्रायफ्रूट छानपैकी भाजले जातात. तेव्हा यामध्ये आपण भाजून घेऊया मखाना पावडर. तर आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे मखाने खूप सॉफ्ट असतात आणि त्यामध्ये ही पावडर आहे, त्यामुळे हे लवकर भाजले जाते. तर अगदी भराभर मंद आचेवर आपण हे सतत हलवत भाजून घ्यायचं आहे. जसजसा याचा रंग बदलतो आणि तूप हे छानपैकी त्या मखान्या पावडरला कोट होतं असं आपल्या लक्षात येतं. तर मंडळी, अवघ्या दोन ते तीन मिनिटाच्या अवधीमध्येच हे छानपैकी भाजून होतं, याचा रंग बदललेला आपल्याला जाणवतो. तेव्हा आपण ही पावडर चेक करावी, म्हणजे जे जाड पार्टिकल आहे ते असे हाताने व्यवस्थित दाबल्यावर त्याची पावडर अगदी बारीक होते, लागलीच होते. तर तेव्हा यामध्ये आपण घालायचं आहे दूध. तर दूध हे ज्या बाऊलने आपण पावडर मोजली त्या बाऊलच्या मापाने इथं दूध आपल्याला टाकायचं आहे. आणि दुसरं म्हणजे दूध जर आपण गरम वापरत असाल तर खीर ही लवकर शिजते. आता यामध्ये आपण टाकून घेऊया साखर. तर साखर ही या प्रमाणासाठी मी आठ चमचे घेतलेली आहे. तुम्हाला जसं गोड खाण्याची इच्छा असेल किंवा तुम्ही गोड रेग्युलर खात असाल त्यानुसार तुम्ही साखर यात घाला. तर ही साखर व्यवस्थित त्याच्यात मिक्स करून घ्यायची, विरघळू द्यायची आणि जसजसं हे शिजत जातं तसं तसं याला घट्टपणा येत जातो आणि दूध हे आटत जातं. तर काही वेळातच संपूर्ण उकळी याला येते, म्हणजेच मधोमध बबल्स जेव्हा दिसतात तेव्हा आपण समजावं की ही खीर छानपैकी शिजलेली आहे आणि बऱ्यापैकी याला घट्टपणा आलेला आहे. तेव्हा गॅस बंद करायचा. तर मंडळी, अशी गरमागरम खीर तुम्ही नवरात्रीच्या उपवासाला नक्की ट्राय करा, कारण यामध्ये आपण मिठाचा वापर केलेला नाही. म्हणजेच उपवासाला जर तुम्ही बिना मिठाचे पदार्थ खात असाल तर ही अशी पौष्टिक खीर नक्की ट्राय करा.
आणि पाहिलं तर खीर ही बनवायला सोपी आहे, खायला चविष्ट आहे. तर मंडळी, कशी वाटली तुम्हाला आजची ही पौष्टिक मखाण्याची खीर? नक्कीच आवडली आहे तर रेसिपीला लाईक करा, शेअर करा ही रेसिपी आणि अशा छान छान आणि पौष्टिक रेसिपी नेहमी बघण्यासाठी R R cooking Marathi चॅनलला लवकरात लवकर सबस्क्राईब करा. तर चला भेटूया आपल्या पुढच्या अशा छान नवीन healthy आणि झटपट होणाऱ्या रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.